जिल्हा परिषद शिक्षकांच्या रिक्त पदांची माहिती बदली पोर्टलवर अद्ययावत करण्याबाबतचे आजचे हे महत्त्वाचे पत्र. प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सर्व. विषय नुकताच सांगितलेला आहे की रिक्त पदांची माहिती पोर्टलवर अद्ययावत करण्याबाबत. संदर्भ मे Vinsys I T services private limited, Pune यांचे दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजीचे पत्र. महोदय, उपरोक्त विषयाबाबत विविध जिल्हा परिषदाकडून शिक्षकांच्या रिक्त पदाबाबत भरलेल्या माहितीमध्ये सुधारणा करणे, नावे वगळणे आणि नव्याने नावे समाविष्ट करण्याबाबत करण्यात आलेल्या विनंतीमुळे व जिल्हा परिषदाकडून करण्यात आलेल्या अशा बदलांमुळे पोर्टलवर भरण्यात आलेली रिक्त पदांची माहिती अद्ययावत करणे आवश्यक आहे. दोन. त्यामुळे मे Vinsys I T private limited, Pune यांनी संदर्भाधीन पत्रान्वये सूचित केल्यानुसार सर्व जिल्हा परिषदांना खालीलप्रमाणे कळविण्यात येत आहे. एक. बदली पोर्टलवरील रिक्त पदांची माहिती अद्ययावत करण्यासाठी चार दिवसाचा कालावधीमध्ये बदली पोर्टलवर सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. दोन. सदर कालावधीमध्ये गट शिक्षणाधिकारी यांनी बदली पोर्टलवरील शिक्षकांच्या रिक्त पदाची माहिती अद्ययावत करावी. तीन. तसेच गट शिक्षणाधिकारी यांनी अद्ययावत केलेल्या माहितीची पडताळणी करून सदर माहिती शिक्षणाधिकारी यांनी अंतिम करावी. चार. विहित केलेल्या कालावधीमध्ये कारवाई पूर्ण करण्याची जबाबदारी संबंधित अधिकाऱ्यांची असून याकरिता कोणतीही मुदतवाढ दिली जाणार नाही, याची सर्व जिल्हा परिषदांच्या नोडल अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी. अशा प्रकारचे उपसचिव महाराष्ट्र शासन यांनी सर्व जिल्हा परिषदांकरता महत्त्वाचे पत्र काढलेले आहे. सदर प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर म्हणजेच शिक्षकांच्या रिक्त पदांची माहिती बदली पोर्टल अद्ययावत झाल्यानंतर शिक्षक संवर्ग भाग एक यांच्याकरिता प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा लवकरच म्हणजे येत्या आठवड्यामध्ये भरण्याची सुविधा उपलब्ध होणार आहे.